Hello guys, welcome to new blog. तर काय आता आपण आलो पुण्याला.
पुण्यामध्ये पण देहू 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 गावात आहे हो.
आणि इथं
संत तुकाराम महाराज संस्थानाच्या इथे.
मंदिरात आलेलो आहे पायपरला पुण्याला आणि आपण आलो होतो एकरी माऊलीच्या दर्शनाला. तर गाईज, तिथून आपण आलो पुण्याला, आता परत एकरी माऊलीच्या दर्शनाला जाऊ आपण या ब्लॉगमध्ये. मागचा ब्लॉग, कालचा ब्लॉग बघितला असेल तर बघा आजचा. आणि ह्यो दररोज ब्लॉग असतो आपला, कारण की काही ना काल रंगी काही ना दररोज ब्लॉग असतं. आता आपण
तो काय जिथे जयेश म्हात्रे असणार तिथे काय ना काय हटके असणार.
हा हटके एकदम शंभर टक्के हटके, शंभर टक्के. यश म्हात्रे in on fire.
Ram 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 Ram.
Ram Ram. काय त्याला हे बोलत चला, बोलतो राम राम बोलत चला.
राम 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 राम.
राम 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 राम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. चला दर्शन घेऊया आता. तू जरा व्हिडिओ व्हिडिओ काढत जा ना जयेश, तुम्ही कोण हातान घेत जा ना व्हिडिओ व्हिडिओ काढला.
हा?
जयेश भाई भूल जेवले. आता आपल्याला परत एक जायचं काय रावण येतो.
रावण सारखा जाऊ.
राम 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 राम. बघू शकता किती सुंदर.
काय भन्नाट गर्दी आहे.
काय इथं दर्शन गिर्शन घेतलं आणि आता आम्ही फोटो शूटला आलेलो इथं. बघू शकता भाई जयेश भाई चष्मा पुसतो बघा शर्टाला. आणि इथं एकदम भारी फोटो येतील, त्यामुळे काढूया. बघू शकता आता इथं आल्यावर जरा किती भारी असं व्ह्यू आहे हे बघू शकता. होडीन फिरायला पण वाटतं. शंभर रुपये आहे काय. पवत जाऊ, पवत गेलो होडीला हरवी मी.
बोटिंग चालू आहे.
आता इकडे पण जरा फिरतो. फोटो शूट केले ना आम्ही खतरनाक. पण आम्ही इथं खूप सुंदर असं फोटो काढले घालती आणि आता चाललो, आता चाललो घरी.
मला सुजल गॉगल घाल.
गॉगल माना तिथं घालला तो हेल्मेट घालतो, चावी कमरा लावली. <laughs> चला चला आता जाऊया पुढे पुढे. आपले माझ्या कुठं थांबायचे?
दर्शन घ्या, पुढे चला.
हां, हेल्मेट is important. खूप लांब आहे बघा आम्ही घरापासून. काय सांगू, एकरीला आलतो, एकरीच्या तर अजून लांब आलो. आता परत जाऊ एकरीला, बघू आपण.
एकविरेपेक्षा पन्नास किलोमीटर लांब आहे.
हा चला आता आम्ही चाललो, बघू शकता शिर्डीच्या मंदिरात, प्रीती शिर्डी.
ती शिर्डी गणपती बाप्पा मोरया. ते बघायचं गणपती मंदिर आहे, गणपती मूर्ती आहे.
हे बघा इकडे आम्हाला समजलं इकडे मंदिर आहे, तर आपण इकडे पण चाललो.
प्रति शिर्डी साईबाबाचं मंदिर आहे.
अर्धा तासाचा रस्ता होता तिथून, आम्ही तिथं होतो तिथं. आता इथून डायरेक्ट आपण जाऊ घरी. आता बघूया इथं जाऊया साहेबाचं दर्शन घेण्यासाठी.
बघा गणपती बाप्पा मंदिर, गणपती बाप्पाची मूर्ती आहे.
कुठे? हो माय गॉड बाबा, गणपती बाप्पाची मूर्ती बघा किती किती भारी आहे आणि किती मोठी आहे.
पण ती काय लागते नाही.
Wow, very nice. हो हो आता आम्ही आलो प्रति शिर्डीला, बघू शकता
गिरगाव आहे बघा तुम्ही, प्रति शिर्डी साईबाबा संस्थान.
गिरगाव इथे पुण्या.
बघूया आता दर्शन घेऊया आपण इथे. आज किती सुंदर असं मंदिर आहे प्रति शिर्डी. चला ओम साईराम. जयेश भाई कसं वाटतं तुला?
खूप छान, मन प्रफुल्लित.
हा दर्शन करताव आणि निघताव. वाजलं किती रे?
सव्वा दोन प्रॉपर,
सव्वा सव्वा दोन. आणि निघलो कितीला आपण घरातले? सातला ना, पावणे सातला निघलो.
पावणे सातला.
आणि अजून इकडे जाऊ.
हा म्हणजे पण करता पेट्रोल खपल्यावर.
बंटीला फोन करतो पेट्रोल खपले. बंटे तिकडे पनवेलला ना, आम्ही इकडे पुण्याला. त्याला सांग बरं गाडी घेऊन येणार घ्यायला, पेट्रोल खपले. त्याचा त्याचा पेट्रोल खपल्यावर आम्ही आम्ही प्रँक.
हा ठीक आहे, स्पीकर स्पीकर. हा प्रँक करू, प्रँक करू. हॅलो कुठे आहे? हॅलो
कामो आहे कामो.
अरे लवकर इकडे ये ना, पेट्रोल खपले आमचा. प्रति शिर्डी पुन्हा.
<laughs> पाच जण बोलतो पाच.
अरे पुण्याला आलो मी, पुण्याला आलो. काही नाही, ब्लॉग चालू होता, प्रँक करू तुझ्यासोबत.
चला दर्शन घेऊया. खूप सुंदर मंदिर आहे.
माझा पुण्याला आलो प्रति शिर्डीला. अरे खरंच पुण्याला आहे, प्रति शिर्डीला आल्यावर. हो तरी फटायला बोलव.
आता खूप मंदिर आणि खूप देव आहे काय तिथं.
वापस एक वापस एक गेलेलो.
हे बघा
हा वापस पण एकदा तेच दहशत करत झाला त्या पण आहे.
सगळे बंटीला.
दोघं पण रावणार का जेवल्या? यो रावण सारखं जेवले, मी बकासूर सारखं जेवल्या. बाई
किती सुंदर मंदिर आहे, असं वाटतं कुठे रे दिल्लीला फिरायला आल्यावर का एवढा भारी कडक.
कोण आहे आता?
साईबाबा. आता साईबाबाचं दर्शन होईल असं वाटतं.
जवळ आहे का आपला? माझा जवळ आहे पण तिकडे आहे
लांब
गाव. माझा जवळ इथं काय टोकन
गाईच बघू शकता टोकन घेतलं ना आम्ही ना जेस
पन्नास पन्नास रुपयाचे दोन, टोटल शंभर रुपयाचे घेतले.
दोन दोन टोकन आमचं शंभर रुपये झालं आतमध्ये जाण्यासाठी दर्शनासाठी वाटतं. बघूया काय आहे पुढे. फोन बी अलाउड नाही बोलता तरी पण
हा तरी आम्ही फोटो काढायचा प्रयत्न तर करू. जिथे जयेश मंदिर इथे.
हम्म तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. फोटो राहिलेला आम्ही पहिले तुम्हाला दाखवू.
हा
मंदिर तेवढं सुंदर असं वाटतं कुठं बाहेर फिरायला आल्यावर.
मंदिर बघा ना तुम्ही, काय ताजमहल सारखं वाटतंय. असं वाटतं लय इसवी सन सोळाशे मध्ये मारलंय.
इकडे लोक फिरायला येत असतील.
बघा फिरायला आल्या का
तो काय तिथं आतमध्ये झालो आमच्यासोबत प्रँक झाला.
आमच्या गेम झाले मोठा.
आमचे पैसे घेतले, आम्हाला वाटलं साहेबाचं दर्शन दिलं आतमध्ये, पण इथं जेवायला आहे. इथं जेवणाची सोय आहे.
साहेब दर्शन कुठे भेटेल? तिकडे
तिकडे बोलतो इथं जेवायला आहे.
तिकडे जाते धगधग करायला लागली माझी.
त्याला मी पण करतो साहेबाचं दर्शन आपण टोकन घेतलं, जेवा वाटे ना. जेवून तर पोट भरले आपलं जेवा.
तरी माझ्या जागा आहे, मी जेवण ते पन्नास रुपये दिले आहेत.
चला <laughs> जयेश आपला पाचशे बसले साहेब इकडं कुठं, इकडून बाहेर जा बोलतो तो. ए इकडून बाहेर तर रस्ता आहे.
काय
काहीच फुकाट शंभर रुपये गेला फुकाट, फक्त आतमध्ये पाऊल टाकले आम्ही. आला आपलं माहितच ना, वाटलं साहेबाचं दर्शन आतमध्ये. साहेबा साहेबा आहे कुठं मग?
कुठे आहे बाबा?
कुठं मूर्ती साहेबाची? शी जेवले जेवायची तुला
जाऊ चल, पण पैसे दिले, चल फुकट ना आलो
लोक चाले, लोक टाइम होईल.
ना मी जेवल मला माहित ना
हे जेवला तर पैसे घेतलं.
नाही येणार भांडण
अरे ऐक ऐक, टोकन मागतो टोकन. चल काढू काम आईला. जेवायला आलता, जेवला बी अरे ते इथून चल बाहेर.
मस्त जेवलो भाई, पोट
याचं काय चाललंय मला समजतच ना. गागरले तिथं काही जेवढं बाहेर प्रोफेसर जेवायला आपण आपण घ्यायचं एकदम शाकाहारी एकदम परफेक्ट. तर यांना जेवला येऊ, चला आपण जाऊया.
हे फसवलं आमच्या बस स्कॅम झाले. आम्हाला वाटलं सगळ्यावर दर्शन येईल तर काय नाही, फसवलं आम्हाला.
चल जाऊ. लय बेकार सीन झाले. ह्यो जेवला तर जेवला, मोठं कॉन्फिडन्स मध्ये गेलता बाग.
आज रात्री झोप येणार नाही म्हणा दोन तास.
दोन तास झोपणार नाही तुम्ही आता. शंभर गेलं जाऊ दे, शंभर तर असं उडवतो कसं.
शंभर काय समजा असं पडलं कुठे रे खाली ॲव्हेटर.
हे बघ असंही म्हणावं इमानव मी डायरेक्ट पगारावर असं एक मीटर मी एवढे पैसे कमवताला काय सांगू, माझे पगाराच एक मीटर जातात नाही. शंभर तर मामूली गोष्ट आहे.
आपण कुठे एंट्री मारलेली?
इथून एंट्री मारलेली.
आणि तिकडे तिकडे प्रवेशद्वार आहे.
काही दर्शन झालं आमचं फायनली. आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता. खूप सुंदर मंदिर आहे, एकदम गोल्ड कलरचा आतमध्ये गोल्ड सगळा.
सेम शिर्डी शिर्डीचा हवा सहवास झाला.
आणि जाम भारी मंदिर, एकदम भारी वाटलं मला बघून मंदिर. शप्पथ सांगतो एवढं भारी मंदिर आहे ना. आतमध्ये फोटो काढणं अलाउड नाही, त्यामुळे मी त्यांना विचारलं फोटो काढू का नको बोललो, ठीक आहे. आणि एकदम भारी म्हणजे लयच भारी, फुल काचा बिचा कसलं गोल्डन कलर, खतरनाकच. चला आपण जाऊया आता पटापट, पाऊस येतोय. काही पुण्यामध्ये असणं आलंय पाऊस आणि आपण गाडीमध्ये बसलोय मित्र एक एक भिजलो.
तो काय आम्ही सर्व भिजलेलो आहे. त्या पाऊस सगळे का वाटला होतं
आता आपल्याला लांब जायचे, त्यामुळे भिजत जाऊन फायदा ना. कापरू एक तर सकाळची थंडी वाजता लवकर निघलो. तो गाईज भिजायचं दोन किलोमीटर लांब आलो, एवढा पाऊस होता ना. आता थांबलो परत तर पाऊस गेला.
ते बघा खालती
होता का ना, मी गाडी चालू होतो, बेकार भिजलो बघा, दिसणार ना चालतो दिसून येत ना, खतरनाक भिजलो. आता गेला पाऊस, चला जाऊया आता. थोडा म्हणजे आहे कमी आहे बघा, पाणी का बघून बघा पाणी दिसत. सो गाईज भिजत भिजत पोहोचलो आम्ही परत एकदा एकवीरेला. बघू शकता थंडालो थंडालो वाऱ्याने आले हो, चष्मा होता म्हणून पास आले हो. मगाशी इथे दर्शन घ्यायला आलतो परत, सकाळी पण आलतो आणि संध्याकाळी पण आलो.
खाली आलतो आता संध्याकाळ झाली. एक मिनिट, सव्वा चार वाजले.
हा सकाळी पण आलतो.
सकाळी पावणे नऊ वाजता आलतो इथे. पावणे नऊ वाजता काय झालं, आता सव्वा चार वाजले.
दर्शन करतो गाईज. हाताला धागा बांधण्या जयेश भाटणे म्हणजे. आता बघू, खूप जास्त गर्दी आहे वरती जाऊन काय बघू काय विचार आहे. आता सकाळी गेलतो वरती, आता जायचं का नाही ते बघता विचार करतो ना निघताव, कारण की सकाळी सातला घरातून निघलो, अजून इथे जाऊ पुन्हा फिरल्या पुन्हा. आम्ही चाललो होतो घरी, वरती गेलो ना दर्शनासाठी, घालशी घातला मागाशी गेलतो वरती, म्हटलं झालं सॉरी.
घरी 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 नाही, महडला चाललोय.
अजून मठचं पण दर्शन घ्यायचं आपल्याला. गणपती बाप्पा मोरया. रायडर लोक फिरतात. ए मोठी गाडी साईडला घे. चला आपण जाऊया डायरेक्ट भेटू. थोडा फोटोशूट करायचा आपल्याला अजून ना ना. ओके डायरेक्ट मठ बघा व्ह्यू चेक.
सेम माथे सेम माथेरान.
मग माथेरानला गेले का तू?
नाही ना,
कधी जाशील?
कधी जायचंय बोल.
तर कोराही कोरा खतरनाक धुका झाले, धुका बघू शकता. सकाळचे पारे आईची दारे ना. इथे माकडा बघायला भेटला आपल्याला, माकडा असेल.
आपण दोन मागचं
आम्ही दोघे माकडा.
आला.
हे बघ
हो.
हे ड्रोन ड्रोन
आला.
एवढा भयंकर व्ह्यू आहे इथं. काय तर आपण चाललो महडला.
हा, आता नको व्हिडिओ करू, नंतर कामाला येतात.
चला बघा पोचलो पण लगेच. आता इथं दर्शन करूया आणि जाऊया लगेच घरी. काय इथं पण दर्शन घेऊन आलो आम्ही, आता डायरेक्ट निघू.
काय फायनली आमची एंट्री झाली आहे पनवेल मध्ये. जयेश भाई हेल्मेट करायला ब्लॉग चालू करतात, बघू शकता.
हा,
आणि हा सुद्धा ब्लॉग पार्ट टू होता, ह्यो पार्ट टू पार्ट वन बघा जा, काल टाकले ना ह्यो लगेच
आता वाटतं की जेवण आहे मी स्वर्गात आल्यावर.
स्वर्गात आल्यासारखं वाटतं,
सो काय, आम्ही कंटिन्यू बारा तास रनिंग केले
स्वर्गातूनच घरी आले हो. आणि गाईस तुम्हाला एक सांगू का, बारा तास आम्ही रनिंग केले, त्यातले दोन तास दोन तास आम्ही गाडीवर असू आणि कंटिन्यू दहा तास आम्ही गाडीवर जाऊ.
कंटिन्यू.
गाडीवर म्हणजे गाडीवर बारा तास दोन तास फक्त आमचं असं वाया गेले असतील, बाकी तर दहा तास आम्ही गाडीवर जाऊ. आणि ते काही चला तर गाईस आता पण हे बघा कुठे फिरतो वडाले
वडाले पाऊस पडतो तरी वडाले काय फिरता.
पाऊस आले आता, ते जाऊ दे, आपला प्रवास सुखाचा झाला. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये, म्हणजे उद्याच्या ब्लॉग मध्ये.
चला,
आपले दररोज ब्लॉग असतात काही, तुम्ही नवीन असाल तर जरा sujalop sevenचं जे चॅनल आहे यो, याचा दररोज ब्लॉग असतात, दररोज बघायला तुम्ही रेडी राहा.
हा, लाईक करा, सबस्क्राईब लाईक करा, सबस्क्राईब करा करा.
इच्छा असेल तर नक्कीच रेडी राहा, बायचा मान ठेवा. आणि दररोजचा ब्लॉग असताना आता एक ब्लॉग म्हणा अपलोड करायचे, पार्ट वन आणि हा पार्ट टू आहे. पार्ट वन पण बघा आणि पार्ट वन बघले असेल तर पार्ट टू हा आहे. आणि
पाठवा बघायला पाठवा.
चला जातो घरी, म्हणजे आता घरी अजून लांब आहे घर, तरी पण आम्ही जरा इथं फिरताव आणि शू. चला काय बाय बाय, जाऊ का? ए जाऊ का नक्की सांग. चाललो, बाय बाय, टाटा.